श्री गणेशाय नमः. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मंडळी तुम्हा सर्वांना अंगारकी संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि संध्याकाळची वेळ आहे आणि मला बनवायचे आहेत modak. तर मोदकची सगळी तयारी करून ठेवलेली आहे मी. तर लवकरच modak बनवून घेतलेलं बरं असते, कारण की असंही नंतर वेळ होतोय आणि मग आवरायचं असेल तर मग नाही होत, त्याच्यामुळे म्हटलं लवकर करून घ्यावं. सोम जरा खाली गेला आहे आणि ह्यांनी मॉर्निंग करून येऊन झोपलेत. आता उठतील थोड्या वेळानं. म्हटलं झोपा जरा, रेस्ट करा, वेळ होतो असे त्यांना, पण सकाळी मॉर्निंगला लवकर जातात पाच वाजता, त्यामुळं थोडंसं मॉर्निंगचं होतं आहे ना. आणि मग मंदिरात पण जायचं आहे modak घेऊन. इथं आमच्या इथं सोसायटीमध्ये एक छान मंदिर आहे गणपतीचं, तिथे जाऊ आपण, दाखवूच आम्ही तुम्हाला. तिथं शूट करायला अलाउड असलं तर दाखवेन, पण थोडंसं दाखवेल एखादी क्लिप गणपती बाप्पांची. आणि मंडळी चला आता वेळ न घालवता आपण करूया modak. आणि त्याआधी मी झाडाची पानं काढून घेतले, दाखवते कुठली पानं काढ काढून घेतलेली आहेत ती, कशाची पानं आहेत नेमकी. modak करायच्या अगोदरच मी ही कुंडीतली ते आपली हळदीची पानं काढून घेते आहे आणि खूप छान आले. तशी तर कोवळे आहेत अजून, पण जी थोडीशी डार्क झालीत ना ती काढते, कारण की असं म्हणतात की संध्याकाळी सूर्यास्तानंतर झाडाची कुठल्याही पानं काढू नयेत, केळीचं पान किंवा हळदीचं पान काढू नये. म्हणून मी आधीच संध्याकाळी चारच्या दरम्यानच पानं सगळी काढून घेतली होती. आणि खूप छान असा सुगंध येतो. तुम्ही जर modak करत असाल उकडीचे, उकडीच्या मोदकांना म्हणा किंवा आमच्याकडची दिवशी म्हणतात ती करताना ना खूप छान याचा स्मेल येतो.
तर मैत्रिणींनो, ही हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी आणि आता ठेवून देते बाजूला. तर सामान काय काय घेतलंय सोहमला मी आणायला सांगितलेलं. तर हे विकतचं पीठ घेतलंय, माझ्याकडचं तांदळाचं पीठ संपलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं विकत आण. सोहमनं अर्धा किलो पीठ आणलंय आणि हे एक पातेलं भरून झालेलं आहे पीठ. आणि आपल्याला जेवढं पीठ आहे ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि इलायची पावडर पण आत्ता थोड्या वेळापूर्वीच करून घेतलेली आहे मी. आणि तूप आहे, गूळ आहे आणि खोबरं आहे. खोबरं मी मिक्सरला लावून घेतलं आहे, किसायचं काय माझ्या हातून होत नाही, <laughs> त्याच्यामुळे मी मिक्सरलाच लावते नेहमी. एवढं काही जास्त नव्हतं, पण म्हटलं नाही जमत मला ते किसायचं, कारण एकदा जरी किसायला घेतलं ना तरी एकदा तरी कापतच ते मला. थोडंसं खोबरं असेल तर घेते मी कधी कधी किसायला, पण कापतं पक्का. आता भीती वाटते मला कापण्याची, कारण शुगर आहे मला, <laughs> त्यामुळे मी जखम सर्रास होऊ देत नाही. चला आता आधी की नाही आपण सारण करून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आपण भागवट करूया. आमच्या चंदगडी भाषेमध्ये जे पीठ आपण तयार करतो मोदकाचं किंवा दिवशी करायचं ते पीठ, त्याला पीठ भागवणे म्हणतात. हा कन्नड शब्द असावा मला वाटतंय, कारण कर्नाटकात पण त्याला पीठ भागवणेच म्हणतात. तर इकडं कढई घेतलेली आहे आणि थोडंसं मी याच्यामध्ये घालणार आहे खसखस.
आधी एक चमचा तूप घालते. तसं तर मी चमचा ठेवत नाही तुपामध्ये, पण नंतर काढणार आहे म्हटलं आता राहू दे. त्याला खूपच जास्त तूप लागले, जेव्हा पाणी उकळेल तेव्हा काढेल. आणि ह्याच्यामध्ये घालते खसखस, एक चमचा खसखस घालायची. आणि आता घालूया गूळ, खोबरं घालूया. हा काळा गूळ असल्यामुळे थोडासा काळपट कलर आलाय. एक चमचा तीळ पण घालते. ड्रायफ्रूट्स पाहिजे तर घालू शकताय. आणि इलायची पावडर घालूया. तो आहे तर मग हा काय म्हणायचं, नटमेग तर झालंच पाहिजे. जायफळ थोडंसं किसून घालते. गुळामध्ये नेहमी सुंठ पावडर किंवा जायफळ घालायचंच. कुठला पण गुळाचा पदार्थ करताना, खीर वगैरे पण करताना इलायची नाही घातली तरी चालते, पण सुंठ आणि जायफळ घालायचंच. आता आपण पीठ उकडून घेऊया म्हणजे वाफवून. तर हे एक भांडं पीठ आहे, तर एक भांडं मी पाणी घालणार आहे. किटलीमध्ये गरम करून घेतले म्हणजे इझी जाते आपल्याला, लवकर उकळते. ऑलरेडी उकळलेला असल्यामुळे याच्यात वेळ लागत नाही. एक चमचा आपण तूप घालूया. अशा प्रकारे चमचा पण स्वच्छ झाला, म्हणजे तुपातला वापरला गेला. घालूया थोडंसं मीठ. तर थोडं थोडं घालून थोडासा गॅस कमी करायचा आणि थोडं थोडं पीठ घालायचं. एकदम बारीक गॅस करायचा आणि एक पाच मिनिटाला झाकून ठेवायचं.
पीठ खूप गरम आहे, तर गरम गरमच पीठ मिळायला पाहिजे. पाण्यामध्ये हात बुडून बुडून मळून घेऊया. आता खाली बसून मळते मी, उभं राहून काय होणार नाही.
पावसाळा चालू आहे पण इतकी गरमी आहे असं वाटते की त्या उन्हाळ्यापेक्षा पण जास्त गरम व्हायला लागले. अजिबात असं वाटत नाही आहे की पावसाळा चालू आहे. तहान तर इतकी लागते काय विचारूच नका.
मग पीठ मळून घेतलं आहे आणि अगदी छान पीठ झालं आहे. हे गरम असावून थोडं थोडंसं पीठ घ्यायचं गरम गरमच, आणि बाकीचं पीठ आपण ठेवून देऊया झाकून. हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. अजून तुपाचा हात लावलाय, छोटासा गोळा घेऊन बघायचा, चिरा जात नसतील ना तर ओळखायचं पीठ झालंय. माझ्याकडं हे दोन साचे आहेत, तर मी साच्यामध्ये घालून करणार आहे या. आणि थोडंसं मला असं हाताने करायला येतात modak, पण त्याला लई वेळ लागतोय. तर एक modak मी तुम्हाला दाखवेल करून. असा गोळा घ्यायचा, थोडंसं पिठामध्ये बुडवायचं,
खोलगट अशी पारी करून घ्यायचं. असं पातळ जर तुम्हाला पारी करायचं असेल तर पिठामध्येच हात असं बुडवायचा. जर पाण्यामध्ये किंवा आपण तेलाचा हात लावला तर इतकी पातळ पारी होत नाही.
आणि हे मी घालून ठेवले आपली हळदीची पानं. तितकी पातळ पारी करायची. सारण घातलंय.
आमच्याकडं ukdiche Modak पहिल्यापासून मी लहानपणापासून म्हणजे उकडीचे तांदळाच्या पिठाचे modak बघितलेले आहेत आणि मला असे modak करायला येतात, पण की नाही म्हणजे त्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी कधी करायला घेत नाही. आणि असं खूप दिवसांनी असं पण angarki sankashti आलेले आहे, त्यामुळं modak करण्याचा योग आलेला आहे. खूप दिवसांनी मी modak केलेत.
एवढा पण काय भारी येत नाही मला, पण येतोय बऱ्यापैकी. असे modak काय आता मी करत बसणार नाही, कारण की तेवढी प्रॅक्टिस नसते आम्हाला, त्यामुळे लई वेळ लागतो त्याला. पण छान वाटतात ते बघायला पण. पण आता मी साच्यामध्ये घालून करते, पटापट होतात साच्यामध्ये. थोडंसं तूप किंवा तेल लावायचं, मी तूप लावणार आहे. साच्याला सुरुवातीला लावायला लागते किंवा मध्ये मध्ये पण लावायला लागते, समजा पीठ चिकटायला लागलं तर. आणि हे पीठ तर की नाही खूप छान झालं आहे.
झटपट होतात. जर असा मोठा साचा पाहिजे होता माझ्याकडे, पण मोठा नाही आहे. आत्ता मी गेले ना, जाईल ना ह्या गणपतीला बाजारात आला की पक्का घेऊन येईल जरा मोठा ह्याच्यापेक्षा. बारका आहे आणि ह्याच्यापेक्षा बी बारका आहे माझ्याकडे अजून. असं उघडायचं. हे तर झटकीपट, हे तर कुणी पण करते, पण आता हे सोपं म्हणून करायचं. आजकाल आपल्याला सगळं सोपं आवडते. चला आता सगळे करून घेते modak आणि मग उकडून घेते. modak करायच्या आधी ना तुम्हाला एक पदार्थ दाखवणार आहे मी आमच्याकडं. त्याला आमच्याकडं दिवशी म्हणतात. ह्याच पिठाची करतात, थोडंसं ह्याच्यामध्ये की नाही मीठ जास्त घालतात, म्हणजे ते की नाही असंच खायचं असते. लई सोपं असते ते पण, सोपं नाही, आकार देत द्यायला यायला पाहिजे. गावाकडच्या बायकांना ते जास्त जमतंय, आमच्या आईला वगैरे. असा आकार द्यायचं. ह्याला belgavi divshi म्हणजे एकदा दाखवले तुम्हाला मी, माझ्या चॅनलवर आहे याची recipe ना, सुमो कोल्हापुरात असताना बनवलेली मी. मोदकासारखंच असतंय, मोदकाचंच पीठ. ह्याच्यापेक्षा पण अगदी बारीक असं तोंड करतात गावाकडं. असं छान असे असं करायचं आणि उकळून घ्यायचं आणि खोबऱ्याचं किंवा अंड्याचं जी भुर्जी असते त्याच्याबरोबर ते खातात. चला अजून एक तुम्हाला दाखवते. अजून काय दाखवते तुम्हाला मी, हे दाखवते nevri किंवा त्याला काय म्हणतात करंजी. आमच्याकडे त्याला कोकण भाग पडतो आमच्याकडे, त्याच्यामुळे त्याला nevri म्हणतात. nevri हा शब्द ॲक्च्युली कोकणातला आहे, गोव्यातला, गोव्या साईडला त्याला nevri म्हणतात. तर अशी पाली करून घेतले आणि त्याच्यामध्ये असं सारण घालायचं आणि ह्याला मुरड भरायची. बघा मुरड कशी भरायची दाखवते. एकदम सोपं असतंय. असं दाबायचं पीठ, दाबायचं, पुढं न्यायचं.
आमच्या डॉलूला शिकवायची मी क्लेच्या पिठाचं, क्लेचं जे हे असते ना, क्ले असतो ना त्याचं, त्याच्यापेक्षा पण नाजूक जमते, पण ते थोडंसं व्यवस्थित करायला यायला पाहिजे. चला मंडळी, आता अशा प्रकारे मी हे तीन प्रकार तुम्हाला दाखवलेले आहेत. nevri दाखवले आणि modak दाखवला आहे आणि आपलं दिवशी पण दाखवले. आता सगळं मी व्यवस्थित करून घेते पटापटा, वेळ नाही आहे, आणि मग उकडून घेते. तर मैत्रिणींनो, आता सोहमला बोलवले मी, कारण की पीठ बरंच आहे आणि मला एकटीला म्हटलं होणार नाही पटपट. तसं तर साच्यामध्ये लवकर होतं आहे, पण म्हटलं सोहमला थोडंसं कर, दोन साचे आहेत आणि सोहमकडे एक साचा आहे, थोडासा मोठा आहे तो यापेक्षा, आणि माझ्या लक्षात नाही, तुम्ही त्याच्याकडे उगाच ठेवून आले असं वाटलं, घेऊन आणलं आले असतं बरं झालं असतं. म्हटलं असू दे. आता सोहमनं सुरुवातीला केलं एक आणि ते चिकटूनच बसलं त्याला, म्हणायला लागला आई हे चिकटायला लागले. अरे म्हटलं त्याला तूप तरी लाव आधी, त्या पोरांना काय माहिती नसतंय. <laughs> त्याने की नाही तूप लावला आणि नंतर मग खूप छान असा modak काढलेला आहे त्यानं. पीठ त्याला व्यवस्थित मी मळून दिलेलं आहे, पीठ अगदी छान झालेलं बरं का. तुमचं जर असं तांदळाचं पीठ म्हणजे उकड काढून झाल्यानंतर त्याला जर चिरा जात असेल तर काय करायचं, थोडंसं कॉर्नस्टार्च असतं ते घालायचं, आपलं कॉर्नफ्लोअर ते घातल्यानं काय होतं, अजिबात पिठाला असे त म्हणजे चिरा जात नाहीत, अगदी छान असं अगदी गुळगुळीत पीठ तयार होतं. त्यामुळे नेहमी जर तुम्हाला तसं वाटत असेल, म्हणजे काही काही तांदळांचं तसं होऊन जातं आहे, म्हणजे विकतचे तांदूळ पीठ जे असतं ना त्याचं सर्रास तसं होतं आहे, त्याच्यामुळे तसं करायचं. थोडंसं कॉर्नस्टार्च घालून बघा. आणि सोहमनानी मी दोघांनी मिळून असे मस्त असे करून घेतलेले आहेत. चालू आहे, बरंच करायचं आहे. आता हे उकडून घेते, दहा पंधरा मिनटात वाफवले जातात, जास्त काही वेळ लागत नाही. आणि हे तसे झालेले आहेत बघा, हे थोडेसे वाफवून ठेवलेले आहेत मी बाजूला, आणि हे दुसरे एकसारखे केलेले आहेत मी छोट्या साच्यामध्ये घालून, कारण की मग ते थोडेसे नैवेद्याला न्यायचे होते आणि सगळ्यांना द्यायला पण बरे पडतात मंदिरामध्ये म्हणून. काय बोलले डॉक्टर?
हम्म? मी सांगितलं तेच की.
काय नाही बोलले ना?
असं काय असायला नाही पाहिजे म्हटले.
हम्म.
काय माहित, तरी काय वाटलं दोन तीन दिवसांनी या म्हटलं.
हम्म.
म्हटलं बघूया, गरज पडली तर ब्लड टेस्ट काहीतरी करायची.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
जय जय श्रीराम, जय बजरंग.
जय श्रीराम.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया. एवढा मोठा modak मला <laughs> नको एवढा. बरं. तर मंडळी हे असं छानसं प्रसादाचं ताट घेतलेलं आहे मी. साडी काय नेसलेली नाही कारण की मी सगळं करून ना एनर्जी बिलकुल नाही, त्याच्यामुळं चालते. फक्त ओढणी घेते, जरा पकडा असं ओढणी आणते. आज की नाही चंद्रोदय खूप लेट होता, तरी पण आम्ही साडेनऊ वाजता गेलेलो. बऱ्यापैकी बायका येऊन इथं गेलेल्या, पण मंदिरात चंद्रोदयाच्या वेळेलाच आरती होते, त्याच्यामुळं आज कोणी मंदिरात जास्त दिसत नव्हतं. पण बऱ्यापैकी लोक येऊन इथं modak ठेवून गेलेले आहेत बघा. खूप जण इथं modak ठेवून जातात. ॲक्च्युली modak इथं ठेवल्यामुळं काय होतं, ते वेस्टेजच होतात. बघा आता हे जे नैवेद्याला देवाला सगळ्यांनी modak ठेवलेले आहेत ना, ते तसेच राहून जातात. त्यामुळे मी नेहमी काय करते, मंदिरात जे कुणी दिसेल ना वाटेत त्यांना सगळ्यांना modak वाटते.
बाहेर पडायचं नारळ.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
कैलाश राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी.